जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीमध्ये कार्यरत असलेल्या कर्जदार जामीनदार हक्क बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीने आज रविवार भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. संघटना स्थापन झाल्यापासून भारतीय संविधान दिन साजरा करण्यात येतो. इचलकरंजीमध्ये तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये कर्जदार व जामीनदार या दोघांनाही कोरोनासारख्या महामारीच्या कालखंडातून बाहेर आल्यानंतर त्यांचा व्यवसाय, त्यांची उत्पन्नाची साधनं बंद पडल्याने त्यांच्यावर आर्थिक वरिष्ठ कोसळलं, परंतु त्यांना कर्ज देणाऱ्या बँका, फायनान्स कंपन्या आणि इतर वित्तीय संस्था यांनी त्यांची वसुली काही थांबवली नाही. या सर्व अडचणीच्या परिस्थितीमुळे बऱ्याच कर्जदार जामीनदारांच्यावर आत्महत्या करण्याची सुद्धा वेळ आली. ही संघटना स्थापन होण्याचं मुख्य कारण हेच आहे. पैशाच्या अडचणी आणि नोटाबंदी, जी एस टी कर प्रणाली आणि सलग दोन वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे सगळा व्यवसाय आणि उत्पन्नाची साधनं, नोकऱ्या बंद पडल्यामुळे या लोकांच्यावर ही वेळ आली. या कठीण वेळेमध्ये त्यांना सावरण्याचं, त्यांना आधार देण्याचं काम करण्यासाठी आपली संघटना कार्यरत आहे आणि ती यापुढेही राहील असं धोरण असल्याने संघटनेला व्यापक प्रमाणात पाठिंबा वाढत चालला, असे संघटनेचे अध्यक्ष श्री सुधीर उत्तुरे यांनी बोलताना सांगितलं. भारतीय संविधान हा आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला समान न्याय, समान राजकीय संधी तसेच समान आर्थिकतेच्याही संधी प्रदान करतो. परंतु कोरोनासारख्या काळामध्ये या समानतेच्या सर्व संधी या बँका, फायनान्स कंपनी आणि इतर आर्थिक संस्था यांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय, तो अजूनसुद्धा चालू आहे. या सर्व परिस्थितीला कर्जदारांनी ठामपणे तोंड द्यावं व आपली या कर्जाच्या परिस्थितीतून सोडवणूक करून घ्यावी यासाठी ही संघटना मदत करत असते. आजपर्यंत कितीतरी जणांचे जीव या संघटनेमुळे वाचले, तसेच असंख्य जणांनी आपली कर्ज प्रकरणं योग्य अशा रकमेवर सेटलमेंट ओ टी एस घेऊन संपवली आहेत. या संघटनेची इथून पुढेही कायमस्वरूपी गरज भासणार आहे आणि त्यासाठी ही संघटना अखंडपणे कार्यरत राहणार आहे, असं प्रतिपादन संघटनेचे उपाध्यक्ष सतीश लाटणे यांनी केलं. तर संघटनेचे दुसरे उपाध्यक्ष श्री मिलिंद कांबळे यांनी सुद्धा भारतीय संविधान हे जगामध्ये अद्वितीय असून त्याचं अखंडित्व टिकलं पाहिजे असं मत मांडलं. यावेळी श्री सतीश पाटील, श्री निर्मल कांबळे तसेच इतर मान्यवरांनीही आपली मतं मांडली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सत्यमुख चॅनलचे मुख्य संपादक पत्रकार श्री रमेश भाई पंडाजी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा या संघटनेचं मौल्यवान काम असेच चालू राहावं यासाठी शुभेच्छा देऊन भारतीय संविधानाबद्दल त्यांनी विस्तृत विवेचन केलं. या कार्यक्रमासाठी श्री बिडकर, श्री पटेल, श्री बाळासाहेब कोळी, श्री संजय शरदवाडे, श्री महेशराव धारवट, श्री संजय चावरे, श्री बाळकृष्ण पिष्टे, श्री संजय जकाते, श्री निर्मल कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीने पार पडला. सत्यमुख प्रतिनिधी सुधीर उत्तुरे, इचलकरंजी.
दादा, कर्जदार हक्कदार बचाव समितीचे अध्यक्ष सुधीरभाई, सचिव, उपाध्यक्ष, कर्जदार समितीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आमची छोटीशी बीसी मंडळ आहे त्या सर्व ते एक संविधान दिन म्हणून. तर संविधान दिन म्हणजे नेमकं काय? तर संविधान हे एक कायद्याचं पुस्तक नाही, तर तो एक भारताच्या आत्म्याचं आरसा आहे. आपल्या देशात अनेक जातीचे, अनेक पंथाचे, अनेक वंशाचे, रूढीचे, परंपरेचे लोक राहतात, परंतु ह्या सगळ्यांना समान न्याय द्यायचं काम आपल्या संविधानानं केलंय. आणि ह्या संविधानाची निर्मिती कधी झाली तर ऍक्च्युली आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला सुरू झाला, परंतु संविधान झालं चालू ते नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला आणि संपलं ते.
आज आता हे जातीचं सगळे हे करत करत आरक्षणात आलं. आता कुणबी मराठा आणि मागासवर्गीय यात भांडणं लावून ठेवलेले आहेत. परंतु माझं मत आहे, मी एक सर्वसामान्याला मी म्हटलं, आज मी कुणबी दाखला काढले आणि ओबीसी मधनं मी इलेक्शन दाखला हे करतोय. मग मी म्हटलं आम्ही कुठं जायचं? मग मी त्याला म्हटलं तुझी चार एकर जमीन माझ्या नावावर कर, मी मरा-, मराठा शहाण्णव कुळी म्हणून जगतो, आहे का तुझ्या धमक अशी म्हटलं तर, तर ते कोण द्यायला तयार नाही, कारण तुम्ही सदन आम्ही.
कोण कोण बोलले तुम्ही नाव सांगा, कोण कोण भाषण केलं नाव सांगा. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.